काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्री महाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त श्रीमती अरुणा ज्ञानेश्वर कुलकर्णी, राहणार वडगाव बुद्रुक, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. अरुणा मावशी सांगतात, श्रीराम. माझे नाव श्रीमती अरुणा ज्ञानेश्वर कुलकर्णी असून आम्ही सर्व कुटुंबीय श्री महाराजांचे अनुग्रहित आहोत. आमच्या संपूर्ण कुटुंबावर श्री महाराजांची अतिशय कृपा असल्याचा अनुभव वेळोवेळी आम्हाला येत असतो. श्री महाराजांवर सर्व भार टाकून आम्ही अतिशय निश्चिंतपणे निर्धास्तपणे जीवन व्यतीत करीत आहोत. विशेष म्हणजे श्री महाराजांनी अनुग्रहित केल्या दिवसापासून तेच माझ्याकडून पहाटेच्या वेळेस न चुकता अतिशय सुंदर अशी मानसपूजा करून घेत असतात. आज मी आपणास माझ्या यजमानासंबंधीचा माझा अनुभव सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे यजमान श्री ज्ञानेश्वर कुलकर्णी, वय वर्षे 83, MSEBमधून इंजिनियर या पदावरून निवृत्त झालेले आहेत. पण महत्त्वाचे सांगायचे म्हणजे निवृत्तीनंतरचे त्यांचे सर्व जीवन त्यांनी पूर्णपणे बदलून टाकले. अविरत नामस्मरण, सर्वांसाठी सतत प्रार्थना, संध्याकाळी पांडुरंगाच्या देवळात हरिपाठाला जाणे, दिवसभर काही ना काही आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करणे, दररोजचे विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, भीमरूपी वगैरे स्तोत्रे, अभंग म्हणणे असे अगदी नेमाने गेली 23 वर्षे सुरू होते. विशेष म्हणजे देवळात हातात वीणा घेऊन वीणेकरी म्हणून उभे राहण्याची सेवा त्यांना त्यांच्या भाग्याने लाभलेली होती.
त्यांचे मूळ गाव पंढरपूर असल्यामुळे उपजतच त्यांना अध्यात्माचे बाळकडू पाजले गेले होते. त्यांना जे कोणी भेटेल, मग ते मोठे असो की लहान मूल, त्याला ते जय श्रीराम म्हणून नमस्कार करत असत. एकंदरीत त्यांचे आयुष्य अतिशय शांततेत, समाधानात, आनंदात चालले होते. परंतु श्री म्हणतात ना, प्रापंचिक माणूस हा ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेला आहे, कधी काय होईल ते सांगता येणार नाही. अगदी तसेच झाले. 12 एप्रिल 2024ची ही घटना आहे. सकाळी उठल्यावर त्यांना खूपच अशक्तपणा व अस्वस्थपणा जाणवू लागला. तसेच त्यांना डायबिटीसचाही त्रास बऱ्याच वर्षांपासून होता व वयोपरत्वे तब्येतही थोडी नाजूक झाली होती. त्या दिवशी ते उठल्यावर थोडे कण्हू लागले व मला कसेतरीच होत आहे असे म्हणू लागले. त्यांना कुठेही मोठ्या वेदना होत नव्हत्या, छातीत दुखत नव्हते किंवा घाम वगैरे पण येत नव्हता. फक्त खूपच अशक्तपणा आणि अस्वस्थपणा जाणवत होता. का कोण जाणे, पण हा प्रकार काही वेगळाच असल्याचे मला आतूनच जाणवल्याने जवळच राहत असलेल्या मुलाला मी फोन करून बोलावले आणि तो येईपर्यंत त्यांना चहा-पाणी वगैरे देऊन त्यांच्याजवळ मानसपूजेला बसले व अतिशय कळवळून श्री महाराजांना प्रार्थना केली. मी श्रींना म्हणाले, माऊली, आता यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये भरती करणार आहोतच, पण माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे की एकतर यांना वैद्यकीय उपचार केल्यानंतर पूर्णपणे बरे वाटू दे किंवा काहीही त्रास न होता अनायासे आणि वेळेत शेवट होऊ दे. त्यांच्या वयाला यापुढे व्हेंटिलेटर, नळ्या, इंजेक्शन, तीव्र औषधे यापैकी खरंच काहीही सहन होणार नाही आणि आम्हालाही तशा अवस्थेत त्यांच्याकडे पाहवणार नाही. आता सगळा भार आम्ही तुमच्यावर सोपवत आहोत, तुम्हीच काय तो निर्णय घ्या. त्यानंतर मी यजमानांच्या जवळ बसून 5 वेळा रामरक्षा म्हटली. एकीकडे हॉस्पिटलमध्ये जाण्याची तयारी पण सुरू केली. तेवढ्यात मुलगा शहाळे घेऊन आलाच. त्याच्या हातून ते शहाळ्यातील पाणी प्यायले. दरम्यानच्या काळात दुसरा मुलगाही आला. दीनानाथ हॉस्पिटलला जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स बुक केली होती. परंतु तत्पूर्वीच अतिशय शांतपणे यांची श्वासगती हळूहळू कमी होत गेली व त्यांनी कायमचे डोळे मिटले. ही घटना घडली तेव्हा मी आणि दोन्ही मुले समोरच होतो. श्री महाराजांना मी मनापासून केलेली प्रार्थना महाराजांनी ऐकली होती. खरं तर अलीकडे आम्ही दोघेही आम्हाला काहीही त्रास न होता वेळेत सोडवा, आम्हाला आता कसलीही चिंता राहिली नाही, सर्व काही व्यवस्थित आहे, अशी श्री महाराजांकडे दररोज प्रार्थना करत होतो. हे आणि मी अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम या मंत्राची तसेच ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम या शिवशंकराला उद्देशून म्हटलेल्या महामृत्युंजय स्तोत्राची दोघे मिळून माळ करत होतो. तरी पण 53 वर्षांचा एकमेकांचा सहवास संपल्यामुळे दुःख तर होणारच, पण अखेरच्या काळात त्यांना काही त्रास झाला नाही, कुणाकडून कसलीही सेवा करून घेतली नाही याचे एक प्रकारे आंतरिक समाधान होते. श्री महाराजांनी यांचा मरणसमय किती उत्तम प्रकारे साधला ते बघा. एकतर उत्तरायण, शुक्ल पक्ष, त्यात पुन्हा रामाची नवरात्र, दिवसा मरण, विनायक चतुर्थी. स्वतःच्या राहत्या घरात त्यांनी पत्नी व मुलांच्या समोर यांनी शांतपणे प्राण सोडला. गीतेत भगवंतांनी अर्जुनाला मरण कोणत्या वेळी आलेले चांगले हे समजून सांगितले होते. तोच मरणसमय श्री महाराजांनी यांना साधून दिला. खरोखरच श्री महाराजांनी यांच्या अंतःकाळाचे रूपांतर एक प्रकारे आनंद सोहळ्यात केले. पुढे दिवसकार्य होईपर्यंत घरात मी, मुले, सुना, मुलगी यांचे सतत नामस्मरण, विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, हरिपाठ, मारुती स्तोत्र असे सर्व चालू होते. त्यामुळे भेटायला येणारे प्रत्येक जण असेच म्हणत की तुमच्या घरी किती प्रसन्न वाटत आहे, सुतकी वातावरण मुळीच जाणवत नाही. पण त्याचे उत्तर एकच आहे की हे घरच मुळी श्री महाराजांचे आहे. पुढे दिवसकार्य आटोपल्यावर सर्वप्रथम मी ज्याला आपले माहेर मानते ते गोंदवले गाठले. श्रींच्या समाधीपाशी जाऊन मनसोक्त रडले. एका मुलीने आपल्या माऊलीपाशी जाऊन मन मोकळे केले, मनापासून श्रींचे आभार मानले आणि प्रार्थना केली की सर्वांनाच हे असे अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम चे वरदान द्या. श्रीराम समर्थ. साधकजन हो, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला कधी ना कधीतरी आपला देह सोडावाच लागतो. परंतु श्री म्हणतात तसे देह सोडताना 1000 इंगळ्या चावल्याचे दुःख होते व त्याचेच सर्वांना भय वाटते. तसेच प्रत्येकाची अशी इच्छा असते की आपला मृत्यू किंवा शेवटचा काळ अंथरुणावर खिळल्यामुळे आपल्यामुळे इतरांना कष्ट न देणारा, कोणावर अवलंबून न राहणारा, चालत्या फिरत्या स्थितीत व्हावा, दैन्यवाना होऊ नये. असेच मागणे अरुणा मावशी व त्यांचे यजमान महाराजांपाशी रोज मागत असत. दयासिंधू भक्तवत्सल श्रींनी मावशींचे गाऱ्हाणे ऐकले व काकांनी अगदी शांतपणे सहज देह ठेवला. ते श्रीचरणी विलीन झाले. सहजपणे मृत्यू येणे म्हणजे काय? तर एखादे फळ पूर्णपणे पिकल्यानंतर कसे सहजपणे झाडापासून फांदीपासून वेगळे होते ना, तसा मृत्यू यावा. महामृत्युंजय मंत्रात याची अतिशय सुंदर व्याख्या केलेली आहे. उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
असो. साधक हो, श्रींनी सांगितल्याप्रमाणे अंतःकाळी 1000 इंगळ्या चावल्याच्या वेदना होतात. परंतु श्री पुढे म्हणतात, जो जन्मभर नाम घेतो त्यांना यातनांचे हे स्टेशन लागतच नाही. परमपूज्य भाऊसाहेबांच्या पत्नी सौ बाई यांच्या अंतःकाळी त्यांचा अखंड जप चालू होता. त्यांना सहन होईना म्हणून देहाच्या यातना श्रींनी घालवल्या होत्या. अशक्तपणामुळे माळही धरवत नव्हती. लुगड्याच्या टोकालाच माळ समजून बोटांची हालचाल होत होती. काही वेळाने नाडी थांबली. हृदयाला कान लावून पाहिले तर तेही बंद पडले होते. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे माळ सुरू असल्याप्रमाणे बोटांची हालचाल सुरू होती. डॉक्टरांना बोलवल्यावर ते म्हणाले, आमच्या शास्त्राप्रमाणे हा देह गेला आहे आणि बोटांची हालचाल होते याला आमच्या शास्त्रात उत्तर नाही. नंतर वाणीरूप अवतारात श्रींना विचारले असता ते म्हणाले, माझ्या भक्तांच्या अंतःकाळी त्यांच्यासाठी मी जप करतो याचे प्रात्यक्षिक पहा. मग देह गेला असे केव्हा समजावे असे विचारता श्री म्हणाले, बोटांची हालचाल थांबल्यावर. अहो, हे साधायचं आहे आपल्याला. काकांनी देखील निवृत्तीनंतरचे सर्व जीवन नामात श्रींच्या अनुसंधानात घालवल्यामुळे अंतःकाळी श्री त्यांच्याबरोबर होतेच यात शंका घेण्याला वाव नाही. अनायासेन मरणं विना दैन्येन जीवनम देहांते तव सान्निध्यम देही मे परमेश्वरम या श्रुतरत्नरत्नाकर मधील श्लोकाप्रमाणे काकांना मरण प्राप्त झाले. यातील देहांते तव सान्निध्यम म्हणजे ईश्वराच्या सान्निध्यात, आपल्या सद्गुरूंच्या सान्निध्यात देह त्यागता येणे हे साधकांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असल्याने श्रींना आपण सर्वच मनापासून तशी प्रार्थना करूया. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.